ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींच्या दृष्टीने पक्ष मजबूत करण्याचे प्रयत्न, अनिल देशमुख. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी राष्ट्रवादी शरद पवार गट कसा मजबूत करायचा यासाठी आमच्या चर्चा सुरू आहेत. शरद पवार यांच्या काही पदाधिकाऱ्यांनी भावना व्यक्त केली असेल तरी आम्ही पक्ष म्हणून कसं मजबूत करता येईल या दृष्टीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात आपला पक्ष मजबूत झाला पाहिजे यासाठी काम करू शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढ्याच्या अनुषंगाने आम्ही आमच्या पक्ष संघटना मजबूत कराव्यात यासाठी प्रयत्न करत आहे, असे शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी सांगितलं. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
सर, एका खासगी वृत्तपत्राला शरद पवार यांनी मुलाखत दिली आणि त्यांनी म्हटलेलं आहे की काही आमच्या गटाचे काही लोक याची इच्छा आहे आमदारांची की तिकडे जायला पाहिजे, अजितदादांसोबत जायला पाहिजे.
असं आहे की माननीय शरद पवार साहेबांनी जे काही वृत्तपत्राला जे त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये जे स्टेटमेंट दिलं ते ठीक आहे, काही कार्यकर्त्यांनी आपली इच्छा व्यक्त केली असू शकते म्हणून त्यांनी तसं स्टेटमेंट दिलं असेल. पण सध्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस जो पक्ष आमचा आहे तो कशा पद्धतीनं मजबूत करायचा, पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पुढे आता निवडणुका आहेत त्याला कसं सामोरं जायचं, या सर्व बाबतीत आमच्या पक्ष स्तरावर जयंतराव पाटील आणि आमच्या सर्व लोकांच्या चर्चा चालू आहेत.
सर, काही कार्यकर्ते आहे की त्यात आमदार आणि खासदारांचा समावेश आहे का?
नाही, तर कसं आहे, काही आता माननीय पवार साहेबांना आमदार भेटत राहतात, खासदार भेटत राहतात, कार्यकर्ते भेटत राहतात, तर काहींनी आपली भावना व्यक्त केली असेल, पण ही जरी भावना व्यक्त केली असेल तरी पण आम्ही पक्ष म्हणून आमचा पक्ष आपल्याला अजून कसा मजबूत करता येईल या दृष्टीनं आम्ही पक्ष म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला पक्ष मजबूत झाला पाहिजे या दृष्टीने काम करतोय.